ठाण्यामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना हा वाद आता अधिकच तीव्र होत असल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेना ठाकरे गट विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचा हा वाद आता शिगेला पोचलाय. काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटाचे माजी खासदार राजन विचारे यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी शिंदे गटाच्या माध्यमातून काल ठाण्यामध्ये विविध ठिकाणी बॅनरबाजी करण्यात आली आणि ह्या बॅनरबाजीवरूनच आता वाद अधिकच तीव्र होत असल्याचं पाहायला मिळतंय. ऑपरेशन महादेव अंतर्गत अति अतिरेक्यांना मारले म्हणजे काय मेहरबानी केली नाही असं वक्तव्य राजन विचारे यांनी माध्यमांसमोर बोलत असताना केलं होतं आणि त्याच वक्तव्याचा शिवसेना शिंदे गटाने तीव्र निषेध केलाय आणि हा निषेध व्यक्त करण्यासाठी ठाण्यात विविध ठिकाणी त्यांनी बॅनरबाजी केली. शिवसेनेने लावलेल्या बॅनरवरती राजन विचारे यांच्या चेहऱ्यावरती फुली मारल्याचं चित्र होतं, जे त्यांच्या निषेधाचे प्रतीक होते. मात्र ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हे बॅनर फाडल्याने दोन्ही गटामधील तणाव आता वाढल्याचं पाहायला मिळते. रस्त्यावरती रात्री उतरून ठाकरे गटाने विविध ठिकाणी शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून राजन विचारे यांचे निषेध करण्यासाठी लावण्यात आलेले बॅनर फाडलेले आहेत. पोलिसांनी देखील यावेळेला मध्यस्थी केल्याचं पाहायला मिळालं.